सचिन जाधवर होते आणि एस टी होते, सेल टॅक्स ऑफिसर, पूर्ण आपले सेल टॅक्स ऑफिसचे प्रमुख होते आणि काल रात्रीपासून जर गायब होते ते. खूप त्यांना सापडण्याचा प्रयत्न केला, परंतु सकाळी त्यांचा कपिलधार परिसरामध्ये त्यांचा ट्रेस लागला आहे असं कळलं. त्यानंतर आम्ही गेल्यानंतर त्यांचा मृतदेह थोडा संशयास्पद अवस्थेमध्ये आढळला. एक दोन मडके होते, मध्ये मडकं होतं, त्यात कोळसे होते, पूर्ण धूर केलेला होता आणि बाहेरसुद्धा एक मडकं होतं, त्यामध्ये कोळसे होते, धूर केला होता. तर ही जी घटना आहे थोडी संशयास्पद आहे आणि याची सखोल चौकशी करावी ही एस पी साहेबांना आमची विनंती आहे.
काय कारण काय कळतं का?
आणखी कारण कळलं नाही, आणखी काय कारण कळलं त्यांचं, परंतु रात्रीपासून गायब होते आणि
काय वरिष्ठांच्या दबावाखाली होते असं काही?
त्यांच्याशी आता घरच्याशी बोलून आम्ही तो जो काय आहे प्रकार तो आम्ही बोलणार आहोत. घरच्याशी आमचं सुरुवात असे दुःखद परिस्थिती असल्यामुळे घरचे बोलण्याच्या परिस्थितीमध्ये नाही, तर त्यामुळं वरच्याचा जर काही दबाव असेल, परंतु हे पूर्ण संशयास्पद आहे. मडकं असणं, त्यात कोळसा असणं, तिथं धूर असणं, बाहेर एक मडकं असणं, धूर करणं हे पूर्ण संशयास्पद आहे. तरी याची सखोल चौकशी एस पी साहेबांनी करावी ही आमची विनंती आहे.
पोलीस आले होते त्या ठिकाणी, काय काय झालं पुढं आता?
पोलीस आले, त्यानंतर तिथं पंचनामा झाला आणि आता सिव्हिल हॉस्पिटल बीड या ठिकाणी त्यांची बॉडी आणलेली आहे. त्यांचे पी एममध्ये तर सर्व येईलच, काय काय नाही झालं ते आता सगळं उघड होणार आहे. तर आता पी पी एम थोड्या वेळामध्ये पी एम होणार आहे त्यांचं.